हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आपण तूप काढतो पारंपरिक पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने तूप कसं काढायचं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण काही वेळा काय होतं, तूप संपले आणि आपल्याला तितकी प्रोसेस करायला वेळ नसतो. ताक घुसळा, लोणी काढा, मग कडवा. तर त्यासाठी काय करायचं, पटकन जर आपल्याला तूप काढायचं आहे तर मग आपण कसं काढायचं बघा, मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे माझं नेहमीच्या वापरातलं पितळेचं पातेलं आहे, आतून क कलई केलेली आहे त्याला. हे बघा, हे असं. आणि एरवी आपण लोणी कडवताना जरा जाड पातेलच घेतो ना, जाड बुडाचं भांडं. ते बघा, ही साय माझी चार पाच दिवसाची, हे मी सरळ ह्यात टाकून देते, कारण आपल्याला तितका वेळ नाही आहे ना. मग आपण बघा असं पण छान तूप निघू शकतं. हे बघा, सरळ ती साय कडवायला टाकायची. हे मुद्दा मी इथं लोखंडाची पळी वापरते, ती माझ्या नेहमीच्या वापरातलीच आहे. आपण दुसरं काही काम करत करत सुद्धा हे लोणी साय आपण कडवायला ठेवू शकतो. तर ते हळूहळू बघा हे तूप सुटत जाईल. एक दहा मिनटं चांगलं कडू द्यायचं. इतकंच की ताक लोणी काही निघत नाही, सरळ बेरी निघते त्यातली. तूप सुटायला सुरुवात झाली बघा. आता जरा ते चांगलं कडू देऊ. मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाही तर मग ते बेरी करपून जाते. मस्त तूप सुटतं. हे बघा, ही आपल्या बेरीसारखी बेरी दिसायला लागली ना, झालं तूप तयार झालं. अशी बेरी चांगली लाल झाली की समजायचं तूप झालं. गॅस बंद करते. जरा थोडंसं ते फेस येतोय तो शांत होऊ द्या, मग खाली बेरी बसते.
हे बघा, आता हा फेस जरा शांत झाला, कारण फेस येताना गाळता येत नाही तूप. हे बघा, बेरी अशी चांगली नाही तरी आपण लोणी कडवतो तेव्हा अशी बेरी जेव्हा लाल होते तेव्हाच आपलं तूप झालं असं समजतो ना आपण. आता हे गाळून घेऊ. हे बघा, ही माझी तूप गाळायची गाळणी आहे. हे बघा, सेम आपल्या तुपासारखं तूप मस्त निघतं पटकन. हे बघा, बेरी खाली राहते. आणि हे आता गरम आहे, वितळलेले म्हणून असं दिसतंय. हे गार झालं की मस्त रवाळ तूप निघतं. हे बघा, सुगंध पण आपला तुपासारखा तूप. ही बेरी, त्या बेरीचे सुद्धा लाडू करतात कोणी कोणी आणि खातात साखर टाकून, पौष्टिक असतं म्हणून. हे बघा, हे आपलं तूप निघालं. साय थोडीशी होती चार दिवसाची, पण तूप बघा, हे बघा इतकं निघा, किती मस्त तूप निघाले. कशी वाटली झटपट तूप करण्याची पद्धत माझी, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.